Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार 25 तारखेला पिंपळवंडी या ठिकाणी येत आहेत. यशवंत पतसंस्थेने नवीन बांधलेल्या इमारतीचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जुन्नरचे आमदार अतुल बेनके भूषवणार असून प्रमुख पाहुणे म्हणून सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील असणार आहेत. याच दिवशी शेतकरी मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. पिंपळवंडी येथील सभेच्या ठिकाणी जुन्नरचे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर व आळेफाटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे यांनी भेट दिली. यावेळी कायदा सुव्यवस्था संदर्भामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांनी जुन्नरच्या जनतेला काय आवाहन केले ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Pimpalwandi. Chaudhar साहेब, आज तुम्ही पिंपळवंडीला आलात. अजितदादांची 25 तारखेला सभा आहे. सर, कशा प्रकारचं नियोजन होणार आहे?
अजितदादांचे 2-3 कार्यक्रम आहेत तिथे. सगळ्या कार्यक्रमाच्या ठिकाणी योग्य तो आम्ही बंदोबस्त लावलेला आहे आणि सध्या कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन आम्ही स्वतः पाहणी करत आहोत. आमच्याबरोबर नलोडे साहेब आहेत. आळेफाट्याची हद्द आहे ही. एक कार्यक्रम नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे, कोल्ड स्टोरेजचं उद्घाटन आहे. त्याचनंतर पाण्याच्या पाईपलाईनचं उद्घाटन आहे. तर सर्व ठिकाणी आम्ही योग्य तो बंदोबस्त लावत आहोत.